नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण YEAR BOOK बघत आहोत आदरणीय देवा जाधवर सर यांचं. ठीक आहे, तर आत्तापर्यंत आपण प्रादेशिक घडामोडी, राष्ट्रीय घडामोडी, हजार सराव प्रश्नसंच आणि मरा महत्त्वाचे पुरस्कार अशा चार चार टॉपिक याच्यातले कंप्लीट केले आहे. आज आपण आंतरराष्ट्रीय घडामोडी कंप्लीट करण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहिली न्यूज आहे इंटरनॅशनल सोलर अलायन्सचे सातवे सत्र दोन हजार चोवीस. ठीक आहे, नीट बघा, इंटरनॅशनल सोलर अलायन्स सातवे सत्र, कालावधी काय होता? तीन ते सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, ठिकाण नवी दिल्ली. कधी झालेलं आहे? तीन ते सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, ठिकाण काय आहे? नवी दिल्ली येथे. या सातव्या सत्रात त्यांच्या सदस्य देशांमध्ये विशेषतः मर्यादित ऊर्जा प्रवेश असल्याच्या प्रदेशांमध्ये सौर ऊर्जा उपाययोजनाला गती देण्यावर लक्ष केंद्रित केले. सातव्या सत्रात दोन हजार चोवीस ते सव्वीससाठी अध्यक्ष आणि सहअध्यक्षांची इन ब्रॅकेट फ्रान्सची निवड केली. I S एची उत्पत्ती म्हणजे काय? I S A international solar अलायन्सची उत्पत्ती सौर ऊर्जा तंत्रज्ञानाचा व्यापक अवलंब करून हवामान बदलाचा सामना करण्यासाठी भारत आणि फ्रान्स यांच्यातील सामायिक दृष्टिकोनातून झाली आहे. I S एची स्थापना तीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा, नीट लक्षात ठेवा, तीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा. सदस्य राष्ट्र आहेत एकशे वीस, हेडक्वार्टर आहे गुरुग्राम हरियाणा येथे आणि जनक नरेंद्र मोदी आणि फ्रँकॉइस ओलांद फ्रान्सचे. इंटरनॅशनल सोलर अलायन्स ही भारतात मुख्यालय असलेली पहिली आंतरराष्ट्रीय आंतरशासकीय संस्था आहे. I S एचे सध्याचे महासंचालक आहे अजय माथुर, जे भारताचे आहे. नवीन तिसरे महासंचालक मार्च दोन हजार पंचवीसपासून आशिष खन्ना, जे भारताचे आहेत. ठीक आहे, त्यामुळे दोन्ही नावं नीट लक्षात ठेवा. सध्याचे महासंचालक अजय माथुर हां आणि नवीन तिसरे महासंचालक जे मार्च दोन हजार पंचवीसपासून होणार आहे आशिष खन्ना. ही दोन्ही नावं आपल्या लक्षात राहिली पाहिजे, अजय माथुर आणि आशिष खन्ना. पुढची न्यूज बघा, मदन लोकूर. सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश मदन भीमराव लोकूर यांची संयुक्त राष्ट्रांच्या अंतर्गत न्याय परिषदेचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. बघा कोण होते ते, म्हणजे कोण, आयडेंटिटी काय, म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश होते. हां, माजी न्यायाधीश मदन भीमराव लोकूर. त्यांची अपॉइंटमेंट कुठे झाली आहे? तर युनायटेड नेशन्सच्या संयुक्त राष्ट्रांच्या अंतर्गत न्याय परिषदेचे अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांचा कार्यकाल काय होता किंवा आहे? बारा नोव्हेंबर दोन हजार अठ्ठावीसपर्यंत त्यांचा कार्यकाल असणार आहे. त्यांनी भूषविलेले पद बघा. दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश, ठीक आहे, मुख्य न्यायाधीश नव्याण्णव ते दोन हजार दहा. दिल्ली उच्च न्यायालयाचे कार्यवाहक मुख्य न्यायाधीश तेरा फेब्रुवारी दोन हजार दहा ते एकवीस मे दोन हजार दहा. गुवाहाटी उच्च न्यायालय मुख्य न्यायाधीश किती? दोन हजार दहा ते दोन हजार अकरा. आंध्र प्रदेश उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश दोन हजार अकरा बारा. सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश किती? बारा ते अठरा, दोन हजार बारा ते दोन हजार अठरा. एकदा पुन्हा बघा, मुख्य न्यायाधीश ते कसले कसले होते? दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश, त्याच्यानंतर गुवाहाटी हाय हायकोर्टाचे मुख्य न्यायाधीश, आंध्र प्रदेश हायकोर्टाचे मुख्य न्यायाधीश. हां, मुख्य न्यायाधीश दिल्ली, गुवाहाटी, आंध्र प्रदेश हे तीन नक्ष लक्षात ठेवा. त्याच्यानंतर दिल्ली उच्च न्यायालयाचे कार्यवाहक मुख्य न्यायाधीश, हां, आणि सर्वोच्च न्यायालयात काय होते ते न्यायाधीश होते. त्यांची फिजीच्या सर्वोच्च न्यायालयात अनिवासी पॅनलमधून नियुक्ती करण्यात आली होती. बाहेरील देशात न्यायमूर्ती म्हणून नेमले जाणारे ते देशातील पहिले न्यायमूर्ती आहेत. ठीक आहे, महत्त्वाच्या ह्या गोष्टी सगळ्यांनी लक्षात ठेवा. अंतर्गत न्याय परिषदेतील इतर सदस्य बघा. कार्मेन आर्टिगास जे उरुग्वेचे आहे, रोझली बाल्किन ऑस्ट्रेलियाचे, स्टीफन ब्रेझिंग ब्रेन्झिना ऑस्ट्रिया आणि जे पॉजेनल अमेरिकेचे. ठीक आहे. संयुक्त राष्ट्र महासचिव कोण आहे? अँटोनियो गुटेरस. पुढची न्यूज बघा. सिरियात बंडखोरांची सत्ता. डिसेंबर, एक मिनिट फक्त, डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये सिरियाच्या बंडखोरांनी राजधानी दमास्कसवर ताबा मिळवल्याचे आणि अध्यक्ष बसर अल असाद यांची राजवट उलटून टाकल्याचे जाहीर झाले. ठीक आहे, बघा, डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये सिरियाच्या बंडखोरांनी तिथली जी राजधानी आहे दमास्कसवर ताबा मिळवल्याचे व अध्यक्ष बसर अल असद यांची राजवट उलथवून टाकण्याचे जाहीर केले. बंडखोर गट नाव काय आहे?
हयात तहरीर अल शाम, हयात तहरीर अल शाम एच टी एस, नीट लक्षात ठेवा, हयात तहरीर अल शाम. याकरिता बंडखोरांनी Operation Room to Conquer Damascus हे अभियान राबवले. सिरियाचे काळजीवाहू पंतप्रधान मोहम्मद अल बशीर बंडखोर गट नेतृत्व. सिरियावर पाच दशकापेक्षा जास्त काळ असद घराण्याची सत्ता होती. बशर अल असद यांच्या काळामध्ये दारिद्र्य, बेरोजगारी, भ्रष्टाचारामध्ये वाढ झाली होती. त्यातून नागरिकांमध्ये असंतोष वाढला होता. ठीक आहे. राजधानी दमास्कस, नंतर अध्यक्ष बशर अल असद यांची राजवट उलथून टाकली. बंडखोर गटाचे नाव H T S, Hayat Tahrir al Sham. नंतर त्या बंडखोर गटाचं बटान गटाने कोणतं ऑपरेशन राबवलं? Operation Room to Conquer Damascus. काळजीवाहू पंतप्रधान कोण झाले? मोहम्मद अल बशीर, बंडखोर गटाचे नेतृत्व. ठीक आहे. पाच दशकांपेक्षा म्हणजे पाच दशक म्हणजे किती? पन्नास वर्षापेक्षा जास्त काळ असद घराण्याची सत्ता होती. ठीक आहे. सं असंतोष का वाढला होता? कारण त्यांच्या काळात दारिद्र्य, बेरोजगारी, भ्रष्टाचारामध्ये वाढ झाली होती, त्यामुळे नागरिकांमध्ये असंतोष वाढला होता. ठीक आहे. पुढे बघा, आंतरराष्ट्रीय ग्रोथ हब. देशाला पाच ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेचे केंद्राचे उद्दिष्ट असून त्याचाच भाग म्हणून हे उद्दिष्ट गाठण्यासाठी देशात चार ग्रोथ हब म्हणून विकसित करण्याची शिफारस नीती आयोगाने केली आहे. ठीक आहे. आंतरराष्ट्रीय ग्रोथ हब आपण बघतोय. देशाला पाच trillion dollar five trillion dollar अर्थव्यवस्थेचे केंद्राचे उद्दिष्ट असून त्याचाच भाग म्हणून हे उद्दिष्ट गाठण्यासाठी देशात चार ग्रोथ हब म्हणून विकसित करण्याची शिफारस आयोगाने केली आहे. नीट लक्षात घ्या कुठे कुठे आहे. आधी राज्य बघू. एक महाराष्ट्र, त्याच्यानंतर त्याला लागून गुजरात, आंध्र प्रदेश आणि वाराणसी. ठीक आहे. मुंबई महानगर प्रदेश, गुजरात, नंतर सु सॉरी मुंबई महानगर प्रदेश, महाराष्ट्र. पुन्हा बघा, मुंबई महानगर प्रदेश, महाराष्ट्र, नंतर सुरत गुजरात, विशाखापट्टणम आंध्र प्रदेश, वाराणसी यू पी. या क्षेत्रांमध्ये आर्थिक वाढीचे धोरण तयार करणे, ते साध्य करण्यासाठी बृहत आराखडा तयार करणे आणि त्या आराखड्यांची अंमलबजावणी करणे अशी कामे त्या त्या क्षेत्रात अग्रगण्य सरकारी यंत्रणांच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. ठीक आहे. आता बघा, आंतरराष्ट्रीय पर्यटन मार्ट दोन हजार चोवीस तर कोणाद्वारे? केंद्रीय पर्यटन मंत्रालयाद्वारे. उद्देश काय? पूर्वोत्तर राज्याचे पर्यटन वाढवणे. कालावधी सव्वीस ते एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. उद्घाटन गजेंद्र सिंह शेखावत केंद्रीय पर्यटन मंत्री. ठिकाण काय? काझीरंगा राष्ट्रीय उद्यान, आसाम. पन्नासावा वार्ध वर्धापन, ठीक आहे, वर्धापन दिन. ठीक आहे, हे पण नीट लक्षात ठेवा. एक शिंगी गेंड्यांसाठी प्रसिद्ध आहे आणि एकोणावीसशे चौऱ्याहत्तरला राष्ट्रीय उद्यान म्हणून मान्यता. आंतरराष्ट्रीय पर्यटन मार्ट दोन हजार चोवीस कोणाद्वारे राबवलं गेलं? तर केंद्रीय पर्यटन मंत्रालयाद्वारे. उद्देश नीट लक्षात ठेवा, तर पूर्वोत्तर राज्यांचे पर्यटन वाढविणे. कालावधी सव्वीस ते एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. उद्घाटन गजेंद्र सिंह शेखावत केंद्रीय पर्यटन मंत्री. काझीरंगा राष्ट्रीय उद्यान आसाम या ठिकाणी झालं. पन्नासावा वार्ध वर्धापन दिन होता त्या उद्यानाचा. ठीक आहे, एक शिंगी गेंड्यासाठी ते प्रसिद्ध आहे आणि एकोणावीसशे चौऱ्याहत्तरला राष्ट्रीय उद्यान म्हणून मान्यता. पुढे बघा, आंतरराष्ट्रीय सहकारी आघाडी आमसभा आणि जागतिक परिषद. नवी दिल्ली येथे आंतरराष्ट्रीय सहकार आघाडीची the international cooperative अलायन्सची आमसभा आणि जागतिक परिषद पंचवीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस येथे पार पडली. ठीक आहे, <clears throat> कशाची आमसभा आणि जागतिक परिषद होती? तर I C एची, इंटरनॅशनल कोऑपरेटिव्ह अलायन्सची. ठीक आहे, एकशे तीस वर्षांच्या इतिहासात प्रथमच ही परिषद भारतात पार पडली, त्यामुळे ही न्यूज फार महत्त्वाची आहे. एकशे तीस वर्षांच्या इतिहासात प्रथमच ही परिषद भारतात पार पडली. उद्देश काय? भारताच्या सहकारी चळवळीचे प्रदर्शन करणे. बघा पुढे, जागतिक सहकारी संस्थांपैकी पंचवीस टक्के सहकारी संस्था कुठे आहे? भारतात आहेत. या परिषदेची थीम सर्वांसाठी सहकारी समृद्धी निर्माण करणे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या परिषदेत संयुक्त राष्ट्रांचे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष दोन हजार पंचवीसचे उद्घाटन केले. हा पॉईंट नीट लक्षात ठेवा. संयुक्त राष्ट्रांचे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष दोन हजार पंचवीस आहे. केंद्र सरकारने सहकार मंत्रालय सहा जुलै दोन हजार एकवीस, ठीक आहे, नीट लक्षात ठेवा, सहा जुलै दोन हजार एकवीस सहकार मंत्रालयाची स्थापना. हं. सहकार मंत्रालयाची स्थापना सहा जुलै दोन हजार एकवीस. भारताचे पहिले सहकार मंत्री अमित शहा. सहकार हा राज्य सूचीतील विषय आहे. दोन हजार तेवीस भरडधान्य वर्ष आणि संवाद वर्ष, दोन हजार चोवीस उंट वर्ष, दोन हजार पंचवीस सहकार वर्ष, हिमनद्या संरक्षण वर्ष, दोन हजार सव्वीस जागतिक महिला शेतकरी वर्ष, रेंजलँड आणि पशुपालकांचे वर्ष. ठीक आहे, नीट ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आपण एकदा पुन्हा ही गोष्ट रिवाईज करूया. काय सांगितलंय बघा.
स्थापना बघा, सहा जुलै दोन हजार एकवीसला सहकार मंत्रालयाची स्थापना. पहिले सहकार मंत्री अमित शहा. सहकार हा विषय राज्य सूचीतला आहे आणि हे सगळे वर्ष आहेत ते नीट लक्षात ठेवा. दोन हजार तेवीस भरडधान्य आणि संवाद वर्ष, दोन हजार चोवीस उंट वर्ष, दोन हजार पंचवीस सहकार हिमनद्या संरक्षण वर्ष आणि दोन हजार सव्वीस जागतिक महिला शेतकरी वर्ष, रेंज लँड आणि पशुपालकांचे वर्ष. ठीक आहे, आता पुढे बघा. भारत कॅरिकॉम शिखर परिषद दोन हजार चोवीस. आता कॅरिकॉमचा फुल फॉर्म काय? कॅरेबियन कम्युनिटी. हां, कॅरेबियन कम्युनिटी असा कॅरिकॉमचा अर्थ होतो, जी एकोणीसशे त्र्याहत्तरला स्थापना झालेली आहे. ठिकाण कुठे आहे? म्हणजे भारत कॅरिकॉम शिखर परिषद दोन हजार चोवीस जी झाली, ठिकाण कुठे आहे? गयाना. वर्ष नोव्हेंबर दोन हजार चोवीस. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गयानामध्ये दुसऱ्या भारत कॅरिकॉम शिखर परिषदेत भाग घेतला. मग पहिली कुठे झाली? तर दोन हजार एकोणावीसमध्ये झालेली. ठीक आहे, दोन हजार एकोणावीसमध्ये. एकोणावीसशे त्र्याहत्तरमध्ये स्थापन झालेली कॅरिकॉम ही कॅरेबियनमधील आर्थिक एकात्मता आणि सहकार्याला प्रोत्साहन देणारी प्रादेशिक संघटना आहे. यात एकवीस देशांचा समावेश होतो. ठीक आहे, पुन्हा लक्षात ठेवा, भारत कॅरिकॉम शिखर परिषद. एकदा रिवाईज करू आपण पुन्हा. भारत कॅरिकॉम शिखर परिषद दोन हजार चोवीस. पहिले तर कॅरिकॉमचा फुल फॉर्म कॅरेबियन कम्युनिटी. ठिकाण कुठे? गयाना. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये झाली. ही दुसरी होती. नरेंद्र प नर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गयानामध्ये दुसऱ्या भारत कॅरिकॉम शिखर परिषदेत भाग घेतला. पहिली कोणत्या वर्षी झाली? दोन हजार एकोणावीसमध्ये. कॅरिकॉम ही संघटना कधी स्थापन झाली? एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये. आणि यात काय आहे? एकवीस देशांचा समावेश आहे. ठीक आहे, आता बघा पुढची न्यूज. आंतरराष्ट्रीय व्यापार मेळावा दोन हजार चोवीस. ठिकाण भारत मंडपम, नवी दिल्ली. दिनांक चौदा ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. भारत व्यापार प्रोत्साहन संघटना म्हणजे इंडिया ट्रेड प्रमोशन ऑर्गनायझेशन. हां, क्रमांक त्रेचाळीसावा. उद्घाटन पियुष गोयल. थीम विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस. उद्दिष्ट दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत आत्मनिर्भर आणि समृद्ध भारत साध्य करणे. केंद्रीय मंत्र्यांनी I T P ओला जागतिक दर्जाच्या एम I C E म्हणजे मीटिंग्स इन्सेंटिव्ह इन्सेंटिव्स नंतर कॉन्फरन्सेस आणि एक्झिबिशन एजन्सी म्हणून विस्तार करण्याच्या योजना जाहीर केल्या, ज्यामुळे भारताला हे ठीक आहे, जाऊ द्या, साठी एक अग्रगण्य स्थळ म्हणून प्रोत्साहन दिले जाईल. या आंतरराष्ट्रीय व्यापार मेळाव्यात चीनसह अकरा देश सहभागी झाले. ठीक आहे, एकदा रिपीट करू. आंतरराष्ट्रीय व्यापार मेळावा हां कुठे झाला? भारत मंडपम, नवी दिल्ली या ठिकाणी. कोणाद्वारे? I T P O म्हणजे काय? इंडिया ट्रेड प्रमोशन ऑर्गनायझेशन. कितवी होती? त्रेचाळीसावी होती. उद्घाटन कोणाच्या हस्ते? पियुष गोयल यांच्या हस्ते. थीम काय होती? विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस. आणि उद्दिष्ट काय होतं की दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत आत्मनिर्भर आणि समृद्ध भारत साध्य करणे. ठीक आहे, तर बघा, केंद्रीय मंत्र्यांनी I T P ओला जागतिक दर्जाच्या माईस, माईसचा फुल फॉर्म आपल्याला माहिती पाहिजे, कोणता कोणता अल्फाबेट कोणत्या वर्डला डिनोट करतं आहे. हां, मीटिंग्स, इन्सेंटिव्स, कॉन्फरन्सेस आणि एक्झिबिशन्स. हां, केंद्रीय मंत्र्यांनी I T P ओला जागतिक दर्जाच्या माईस एजन्सी म्हणून विस्तार करण्याच्या योजना जाहीर केल्या, ज्यामुळे भारतास भारताला आता हे कळत नाही आहे साठी एक अग्रगण्य स्थळ म्हणून प्रोत्साहन दिले जाईल. या आंतरराष्ट्रीय व्यापार मेळाव्यात चीनसह अकरा देश सहभागी झाले. ठीक आहे, आता बघा जी ट्वेंटी परिषद दोन हजार चोवीस क्रमांक एकोणाविसावी, ठिना ठिकाण रिओ दी जेनेरो, ब्राझील येथे. दिनांक अठरा ते एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. एकोणावीस देश आणि दोन संघटना सहभागी. दोन संघटना कोणत्या? युरोपियन युनियन आणि आफ्रिकन युनियन. दोन हजार पंचवीसचे जी ट्वेंटी परिषद दक्षिण आफ्रिका येथे होणार आहे. जी ट्वेंटी गटाविषयी माहिती. स्थापना एकोणीसशे नव्याण्णव. जी ट्वेंटीचे कायमस्वरूपी मुख्यालय नाही, हे नीट लक्षात ठेवा. हा आंतरराष्ट्रीय आर्थिक बघा हा आंतरराष्ट्रीय आर्थिक सहकार्याचा मोठा मंच आहे. नंतर आफ्रिकी महासंघ बघा, दोन हजार तेवीसच्या नवी दिल्ली येथील परिषदेमध्ये आफ्रिकी महासंघाला ए यूला जी ट्वेंटी संघटनेचे सदस्यत्व देण्यात आले. एकूण देश पंचावन्न आणि स्थापना नऊ जु जुलै दोन हजार दोन. कार्यालय अदिस अबाबा, इथिओपिया राजधानी. ठीक आहे, इथिओपियाची राजधानी ॲडिस अबाबा येथे. एकदा पुन्हा सांगते, हे बघा, जी ट्वेंटी परिषद दोन हजार चोवीस कुठे झाली? ब्राझीलमध्ये झाली, रिओ दी जेनेरो ह्या ठिकाणी. हां, एकोणावीसावी होती. दिनांक काय किंवा नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये झाली. काय काय म्हणजे कोणत्या कोणत्या यांचा समावेश होतो तर बघा, एकोणावीस देश आहेत आणि दोन संघटना आहेत. दोन संघटना कोणत्या? युरोपियन युनियन आणि आफ्रिकन युनियन. ठीक आहे. दोन हजार चोवीसची जर ब्राझीलला झाली तर दोन हजार पंचवीसची कुठे होणार? तर दक्षिण आफ्रिकामध्ये. मग जी ट्वेंटी गटाची स्थापना कधी झाली आहे? तर एकोणावीसशे नव्याण्णवला. त्याचं हेडक्वार्टर आहे का? तर कायमस्वरूपी असं मुख्यालय नाही आहे त्याचं. आणि काय आहे ते? हा आंतरराष्ट्रीय आर्थिक सहकार्याचा तो एक मोठा मंच आहे. ठीक आहे. आता देश बघून घ्या, वाटल्यास हे देश कशा पद्धतीने लक्षात ठेवायचे त्याच्यासाठी मी एक वेगळा व्हिडिओ सेपरेट घेऊन येईल, तरी आपण देश बघून घेऊ. अर्जेंटिना, ऑस्ट्रेलिया, ब्राझील, कॅनडा, चीन, France, Germany, Bharat, Indonesia, Italy, Japan, Korea, Mexico, Russia, Saudi Arabia, दक्षिण आफ्रिका, तुर्की, इंग्लंड, अमेरिका, युरोपियन युनियन आणि आफ्रिका महासंघ. युरोपियन युनियनमध्ये सत्तावीस देश, आफ्रिकी महासंघामध्ये पंचावन्न देश. सॉरी, हे तुम्हाला दिसलं नाही. आता आफ्रिकी महासंघामध्ये कोण कोण येतं म्हणजे काय आहे त्याच्याविषयी माहिती बघू. दोन हजार तेवीसच्या नवी दिल्ली येथील परिषदेमध्ये आफ्रिकी महासंघाला जी ट्वेंटीचे संघटनेचे सदस्यत्व देण्यात आले. एकूण देश पंचावन्न, स्थापना नऊ जुलै दोन हजार दोन आणि कार्यालय इथिओपिया, ॲडिस अबाबा. हां, आता बघा, संघटनेला कधी सदस्यत्व देण्यात आलं? दोन हजार तेवीसच्या नवी दिल्ली येथील परिषदेत. ठीक आहे. म्हणजे बघा, दोन हजार तेवीसची परिषद झाली दिल्लीमध्ये, दोन हजार चोवीसची झाली ब्राझीलमध्ये आणि दोन हजार पंचवीसची होणार आहे कुठे? तर दक्षिण आफ्रिकेमध्ये. हां, आफ्रिकी महासंघात एकूण देश पंचावन्न आहेत. त्याची स्थापना झाली आहे दोन हजार दोनमध्ये आणि हेडक्वार्टर इथिओपियाच्या राजधानी अडिस अबाबामध्ये. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आजचा आंतरराष्ट्रीय घडामोडींचा पहिला पाठ इथेच समाप्त होतो. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.